ज्येष्ठ नागरिकांचा मतदान करताना होणारा गोंधळ, बूथवर कार्यकर्त्यांमध्ये होणारी बाचाबाची, बोगस मतदान, वृद्ध नागरिकांचा मतदान करतानाचा उत्साह आणि नवमतदारांमधील प्रथमच मतदान करतानाचा आनंद अशा वातावरणात पिंपरी-चिंचवड महापालिकेच्या 127 जागांसाठी मतदान झाले. 774 उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले असून सगळ्यांचेच निकालाकडे लक्ष लागले आहे. पिंपरी-चिंचवड महापालिकेच्या 127 जागांसाठी 32 प्रभागात मतदान झाले. सकाळी 7:30 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सकाळच्या सत्रात मतदारांचा मोठा प्रतिसाद दिसत होता. दुपारच्या सत्रात मतदानाला अल्प प्रतिसाद होता. सायंकाळी 5च्या नंतर झोपडपट्टी भागातील मतदार मोठ्या प्रमाणात बाहेर पडले. वेळ संपल्यानंतरही मतदानासाठी रांगा लागल्याचे चित्र शहरामध्ये दिसून आले. पिंपरी-चिंचवडमध्ये 5:30 वाजेपर्यंत अंदाजे 60% मतदान झाले.